नमस्कार, मी पंकज भुजबळ. येवल्यामध्ये जी महानगरपालिका नगरपालिका जी आहे या इथं होऊ घातलेली आहे. 2 तारखेला याचं मतदान आहे. भुजबळ साहेबांची आज उणीव या येवल्यामध्ये आपल्याला भासते, पण ती उणीव भरून काढण्यासाठी भुजबळ साहेबांनी पूर्ण भुजबळ कुटुंब जे आहे, म्हणजे समीर भुजबळ असो, शेफाली भुजबळ असो, माझ्या मिसेस जे आहे त्यांचे आहे विशाखा भुजबळ असो, आम्हा सर्वांना जे आहे या इथं प्रचारासाठी त्यांनी पाठवलेलं आहे. कारण का इथं भुजबळ कुटुंबातील कोणी व्यक्ती नसली तरी पण भुजबळ साहेबांनी सांगितलं की हे सगळे उमेदवार जे आहे आपल्या कुटुंबातीलच व्यक्ती आहेत आणि त्यासाठी जे आहेत दर 5 वर्षांनी ते आपल्यासाठी जे आहे प्रचार करतात, तर ह्या वेळेला आपण त्यांच्यासाठी घरोघरी जाऊन प्रचार करावा हे त्यांचा जो आदेश जो आहे आम्ही आज जे आहे त्याचं पालन करतो. आणि आपण बघताय की घरोघरी आम्ही जो आहे पूर्ण भुजबळ कुटुंब एक कुटुंब आणि परिवार म्हणून ह्या सगळ्या कार्यकर्त्यांबरोबर जो आहे ह्या इथं आपण फिरत आहोत. आणि जे भुजबळ साहेबांनी काम केलेली आहेत ते ती दर्शवण्याचं आणि दाखवण्याचं काम आपण इथं करतो. आणि त्यांचं जे पुढचं विजन आहे की यांना पुढे काय करणार आहेत भुजबळ साहेब ह्या येवल्यासाठी, तर जो आहे मुख्य जो आहे पाण्याचा प्रश्न जो आहे, येसगाववरून जे आहे पाणी आणि पाणी आणणं, ते फिल्टर प्लांट तिथं बसवून शुद्ध पाणी दररोज येवलेकरांना कसं मिळेल त्याचं जे आहे योजना त्यांनी आखलेली आहे. आणि भावी काही महिन्यांमध्ये आपल्याला त्याच्यामध्ये प्रगती झालेली दिसेल आणि ते कामसुद्धा जे आहे आपल्याला बघायला मिळेल. आणि लवकरात लवकर आपल्याला या येवल्यासाठी जे आहे खास करून जे आहे हे पाणी आपल्याला दररोजचं शुद्ध पाणी जे आहे ते मिळण्याचं प्रयोजन भुजबळ साहेबांनी केलेलं आहे. एवढंच नव्हे तर जे आहे गटार लाईन आपण बघता, उघड्या गटारी असायच्या, तर जो आहे बंदिस्त गटार लाईन जे आहे ते येवल्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, त्याचं काम चालू आहे. जेव्हा याच्याबरोबरीने भुजबळ साहेबांनी 15 kVचा जो आहे ट्रान्सफॉर्मर खास बसवला, कारण का इथं येवल्यामध्ये जास्त करून जे लाईटचा जो आहे प्रॉब्लेम सातत्याने होत होता, तर त्यांनी ते सुद्धा ह्या इथं केलेलं आहे. एवढंच नव्हे तर ते त्यांचा पुढचा उद्देश हा आहे की आपल्याला इलेक्ट्रिकच्या लाईन्स जे आहेत, म्हणजे केबल्स जे आहेत वरतून जाताना दिसतात, तर बघा बऱ्याच वेळेला अपघात होतात, मुलांचेही अपघात होतात, कोणी पतंग उडवताना असेल किंवा वरती चढताना असेल तर तो शॉक लागून ज्या गोष्टी होतात. तर आज जे आहे ते त्यांनी पुढच्या धोरणामध्ये हे घेतलेलं आहे की भूमिगत जे आहे केबल टाकून जे आहे इलेक्ट्रिसिटी जे आहे पूर्ण येवल्यामध्ये पोचवण्याचं कामसुद्धा त्यांनी हाती घेतलेलं आहे. मी या निमित्ताने हे सांगेल, बऱ्याच बाकीच्या गोष्टी आपण जरा भुजबळ साहेबांचं सांगायचं म्हटलं तर थोडक्यात शब्दात काही होऊ शकत नाही. तुम्ही त्यांचं जे आहे प्रचारनामासुद्धा जो बघितला तर वाचता वाचता आम्हाला म्हणजे सर्वांना वाचता वाचता जे आहे कुठचं काम सांगू आणि कुठचं सोडू असं झालेलं आहे. तर हे सगळी कामं जे आहेत भुजबळ येवलेकरांच्या लक्षात आहेत. आज जो आपण बघतोय की राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा, रिपब्लिकन पार्टी आणि इतर पक्ष हे जे आहे मिळून आम्ही जे आहेत इथं उमेदवार दिलेले आहेत. मी भुजबळ साहेबांच्या वतीने हीच प्रार्थना करतो सर्वांना की येणाऱ्या 2 तारखेला आपण जे आहे घड्याळ आणि कमळ ही या निशाणी समोरचं बटन दाबून सर्व भुजबळ साहेबांच्या उमेदवारांना आपण निवडून द्यावे हीच विनंती करतो भुजबळ साहेबांतर्फे. नमस्कार.